फतफत. साहित्य: 2 जुड्या अळू, अर्धा कांदा, मीठ चवीनुसार, 1 वाटी चणा डाळ, मोठे लिंबाएवढी चिंच, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, 3 चमचे तेल, अर्धी वाटी ओले खोबरे. कृती: अळू दोन पाण्यात स्वच्छ धुवून घ्या व त्याच्या देठाची सालं काढून देठ व पानं बारीक कापून घ्या. चणाडाळ स्वच्छ धुवून 4 तास भिजत ठेवा. एका पातेल्यात 3 चमचे तेलात बारीक कापलेला कांदा घालून छान तळून घ्या. त्यात हिंग, कापलेला अळू, हळद, मीठ, भिजवलेली चणा डाळ, 1 कप पाणी घालून मध्यम आचेवर शिजू द्या. भाजी पूर्ण शिजल्यावर थुललेली चिंच घालून एकत्र करा. एक उकळी आल्यावर त्यात गरम मसाला, मिरची पावडर, ओले खोबरे घालून 5 मिनिटे उकळी काढा. 5 मिनिटांनंतर स्वादिष्ट अळूची भाजी तयार. टीप: चिंचेचा आंबटपणा जास्त आवडत नसेल तर एक लहान गुळाचा खडा भाजीत घालून उकळवा, त्यामुळे भाजी जास्त स्वादिष्ट लागते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.